जय हिंद मित्रांनो. रात्री पोलीस स्टेशनहून घरी यायला उशीर झाला, साडेबारा वाजले. वाटलं होतं सकाळी जरा उशिरापर्यंत झोपेन, पण ह्या रनिंगचं व्यसन काही झोपू देत नाही. नित्यनियमाप्रमाणे साडेसहाला जाग आली जाग आली आणि परत या माझ्या ट्रॅकवर मी आलो. हा माझा ट्रॅक आहे रनिंगचा, इथे मी डेली रनिंग करतो. मस्त आहे, वातावरण पण खूप छान झालेलं आहे. पावसामुळे सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. आम्ही मातीतली माणसं, गावची शेतीत शेतकरी माणसं, आम्हाला इथे करमतं, अशा हिरवळीत करमतं. चला, उद्या भेटू. तुम्हीही अशाच प्रकारे चांगले व्यसन लावा. रनिंग हे एक व्यसन आहे माझ्यासाठी. तुम्हीही असे व्यसन लावा जेणेकरून तुमचं आरोग्य सुधारेल. जय हिंद.